तुम्ही आळशी व्हायला लागलाय, एवढ्या उसाला सुद्धा ड्रोन न मारताय. तर ड्रोन न मारता त्याला आपण एक दुसरा जुगाड केलाय, तर तो कसा आहे तर हे बघा, हे आपण छोटी एक काठी घेतल्या आणि पाईपापासून अशी वर बांधले. म्हणजे हे जर काठी हातात धरली तुम्ही, एकदम हलकी काठी बारीक एकदम घ्या, जेणेकरून हात अवघडणार नाही तुमचा. त्यामुळे पूर्ण वरच्या ऊसाच्या वरच्या भागावर हे औषध पडते. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा जुगाड करा आणि पैसे वाचवा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, Majha Shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी आपण ऊस पिकाविषयी व्हिडिओ बनवत आहोत. तर आज का बनवत आहे ते मी तुम्हाला सांगतो. उन्हाळ्यात मित्रांनो आपल्याला प्रॉब्लेम असतो की ऊन खूप असतं. जसं आपल्याला ऊन जास्त झालं किंवा तहान लागल्यावर किंवा आपले शरीर मेंटेन ठेवायला, तब्येत मेंटेन ठेवायला चांगली आपण फळे खातो, थंडपणा आपल्या शरीरात मेंटेन ठेवतो किंवा शरीराचं तापमान आपण मेंटेन करत असतो. तर तशाच पद्धतीने पिकाचंही आहे. तुम्ही बहुतांशी बघितलं असाल की उन्हाळ्यामध्ये पिकं पिवळी पडतात. तर पिके पिवळी पडतात किंवा बारीक पडतात. शक्यतो उन्हाळ्यामध्ये पिके आपली ऊस असेल हा ऊसाची जाडी कमी होते आणि ऊसाची रुंदीसुद्धा म्हणजे कांड्यांची लांबी जी असते ती आखूड पडते. तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे यावर आज व्हिडिओ आहे. आणि या एका दोन एक ते दोन फवारणीमध्ये तुमचा ऊस हा जसा पावसाळ्यामध्ये असतो तसाच उन्हाळ्यामध्ये सुद्धा जर ठेवायचा असेल तर ही फवारणी मित्रांनो नक्की घ्या. तर आता या फवारणीत काय आहे हे आपण मागं पण घेतलेलं आहे, फक्त तुम्हाला नवीन स्वरूपात ते सांगतो. तर फवारणी त्याच्यामध्ये काय करायचं आहे, जीवामृत तयार करायचं आहे. आता जीवामृत कसं तयार करायचं हे मी तुम्हाला मागं पण व्हिडिओमध्ये सांगितले, तरी पण अजून एकदा सांगतो की एक चार पाच किलो शेण घ्या, दोन लिटर ग देशी गाईचं गवतार घ्या आणि एक पाव किलो गूळ घ्या. काळा गूळ घेतला तरी चांगलंच आहे. आणि दुसरं गोष्ट की एक किलो दही घ्या. म्हणजे दही काय काम करतं, पिकामध्ये गारवा ठेवण्याचं काम किंवा पिकाला गार ठेवण्याचं काम हे दही करतं. तसेच बुरशीनाशकाचं सुद्धा काम हे दही करतं. म्हणून दही एक किलो त्याच्यामध्ये मिसळायचं आहे आणि ते एका प्लॅस्टिकच्या ड्रमामध्ये एक तीन दिवस भिजत ठेवा. सकाळ संध्याकाळ त्याला हलवा आणि चार पाच दिवसानंतर ते वापरणे होतं आणि एक दोन तीन दिवसात ते वापरा, नाहीतर नंतर ते खराब होऊन जातं. तर हे जीवामृत घ्या. दुसरं त्यामध्ये काय मिक्स करायचं आहे, जर ते आपण पपईचं ग्रोथ प्रमोटर बनवतो, तुम्हाला त्याचा व्हिडिओ सुरुवातीच्या अगदी चॅनलमध्ये असेल बघा. तर ग्रोथ प्रमोटर हे वापरायचं आहे पन्नास मिलीनं, जीवामृत हे वापरायचं आहे दोनशे मिलीनं, प्रतिपंपाला दोनशे मिली, सोळा लिटर असेल वीस लिटर असेल, जीवामृत दोनशे मिलीनं वापरायचं आहे. ग्रोथ प्रमोटर जे पपईचं आहे ते पन्नास मिलीनं वापरायचं आहे. त्याच्यानंतर जे मध्ये आपण परवा हुमराचं औषध तयार केलं ते पन्नास मिलीनं वापरायचं आहे. ते काय करतं तर ते तुम्हाला सगळं सांगतो की कोणतं औषध काय काम करतं. तर जीवामृत झालं, ग्रोथ प्रमोटर झालं आणि जिब्रॅलिक ॲसिड म्हणून जे जे आपण मारतो तेच ते हुंबराचं काम करतं. तर ते पन्नास मिलीनं आणि सगळ्यात महत्त्वाचं जे निमार्क आहे, निमार्क पन्नास मिलीनं वापरा, म्हणजे पिकाचे रोग प्रतिकारशक्ती चांगली होईल. तर त्याची आपण फवारणी अजून सो मध्ये मागच्या पंधरा ते वीस दिवसात एक घेतलेली, तुम्हाला मी त्याचा व्हिडिओ टाकलेला आणि त्याच्यानंतर अतिशय चांगला त्याचा इफेक्ट किंवा ऊसाची जाडी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये बघा येतं. तर मित्रांनो तुम्ही बघितलं तर ऊसाची लांबी रुंदी बघा, बघा हे बघा, आता एक कांड्या एक दोन दोन तीन तीन कांड्या आपल्या ऊसाला सुटलेल्या आहेत. हे बघा, म्हणजे या महिन्यात एवढा फास्ट ऊस वाढला ना तर त्याला हरभऱ्याचा बेवड एक कारण आहे, कारण हरभऱ्याचा बेवडाचा परिणाम चांगला होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही ऊस जर बघितला तर अतिशय चांगला येणार आहे. अजून एक महिन्यानं तुम्हाला मी दाखवतो. आणि आता या कांड्यासुद्धा लांब आणि रुंद झालेल्या आहेत, चांगल्या जाडीला झालेल्या आहेत. आता पान जर ऊसाचं बघितलं तुम्ही, हे बघा काळं कुट्ट आहे, हे बघा ही मधली रेष जर दिसली पांढरी खट्ट रेष आहे. आणि ऊस बघा, हे बघा एका महिन्याभरात एवढा आपण ऊस चांगला आणू शकतो, हे बघा. तर अशा पद्धतीने मी जे सांगतोय ते तेवढं ऐकून ते वापरा, म्हणजे तुम्हाला सुद्धा निकाल चांगल्या पद्धतीने येईल. की ऊसाची जाडी वगैरे एक नंबर झालेली आहे, पानाची रुंदी लांबी सुद्धा एक नंबर झालेली आहे. आणि याच्यानंतर सुद्धा अजून एक दहा ते पंधरा दिवसानं ऊस हा एकदम जाड रुंद, कांड्या लांबीला लांब आणि काळा कुट्ट ऊस होणार आहे. म्हणजे जे हिरवं पान असतं ते हिरवं गार होऊन काळं काळं एकदम काळं कुट्ट पान होणार आहे. तर अशा पद्धतीने फवारणी घ्या. ह्या फवारणीचा फायदा काय आहे तर ऊसाची लांबी रुंदी असेल, पानाची लांबी रुंदी असेल ही वाढते. उन्हाळ्यामध्ये उन्हाचा ताण सहन करण्याची क्षमता या पिकामध्ये तयार होते. या जीवामृत असेल, दही असेल, या गोष्टीमुळे पिकामध्ये उन्हाळ्याचा ताण किंवा पाण्याचा ताण जरी वाढला, एखादं पाणी आपलं चुकलं किंवा दहा पंधरा दिवसावर गेलं तर त्यावेळी पाण्याचा ताण सोसण्याचा क्षमता ही या फवारणीमुळे पिकामध्ये वाढते. तर आजचा हा व्हिडिओ करण्यामागे हाच उद्देश आहे की तुम्हाला एकदम फुकटमध्ये आपण दुकानातले महागातले औषधं आणत बसण्यापेक्षा घरच्या घरी औषध तयार करा आणि फवारणी मारा. मी आता फवारणी मारून झालेले, सकाळी लवकर आलतो, आता हे बघितलं असेल तुम्ही, तर फवारणी मार मारून झालेलं आहे. आता तुमच्यासाठी म्हणलं व्हिडिओ करायचा म्हणून परत एकदा ऊसात आलो आणि ह्याचा रिझल्ट एक पाच सहा दिवसांना ऊस अतिशय एक नंबर आलेला आहे. तुम्हाला मी दाखवतोच व्हिडिओमध्ये काय काय कसा पद्धतीने आला ते, आणि ते बघा आणि ठरवा. आणि औषधं हे असंच तयार करत राहा, मारत राहा, फायदा आहे. मला बरेच लोक विचारतात की कसं तयार करायचं, काय करायचं हे. वेळोवेळी वेळच्या वेळी मारा, म्हणजे वेळच्या वेळी जर मारलं तर त्याचा परिणाम निश्चितपणे दिसून येतो. नाहीतर आपण वेळेचं नियोजन पिकासाठी खूप महत्त्वाचं आहे. एकदा वेळ चुकली की त्याचा परिणाम गंभीर होतो. हरभऱ्यामुळे आपला ऊस मागे राहिलेला आणि तो आपण मी म्हणलेलं जर आपल्यात जिद्द असेल तर काहीही करू शकतो आपण. पिवळा पडलेला जळत आलेला ऊससुद्धा आज आपला हिरवागार झालेला आहे. तर त्याच्यामागे कारण काय आहे की अशा पद्धतीने आपण नियोजन करत असतोय. हरभऱ्याचं पैसे झाला आणि त्याच्यातून आपण आता लागवड त्याचे पैसे जे वापरतोय म्हणजे ऊस आपला फुकटात निघाल्यासारखं होतंय. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा याच्यावर विचार सांगा आणि तुम्ही उन्हाळ्यामध्ये काय वेगळा प्रयोग करताय का त्याच्याबद्दलही मला कळवा, म्हणजे त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवू शकतो. तर अशा पद्धतीने आपला चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Majha shivarवर असंच प्रेम ठेवा. धन्यवाद.